ताज्या घडामोडी एमआयडीसी मध्ये झालेल्या भीषण स्फोटामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला अनेक जखमी झालेत या प्रकरणात आता मुख्य आरोपी मालती मेहता यांना ना नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतलाय मालती मेहता या अमुदान कंपनीचे मालक असून नाशिकमधील मेहरधाम परिसरातून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय कंपनीतील बॉयलरचा स्फोट झाल्याप्रकरणी कंपनीच्या मालक मालती मेहता आणि मलय मेहतावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय या भीषण स्फोटात मृतांचा आकडा तेरावर वर पोहोचलाय तर अनेक जण जखमी झाले डोंबिवलीत झालेल्या स्फोटानंतर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामुळे आपल्याला त्यांचे प्रमुख आरोपी जो आहे मलायाळ प्रदीपात मलयाळ प्रदीप मेहता याला जे आहे याला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास जो आहे हा चालू आहे या गुन्ह्याशी संबंधित जे काही शेक होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत यांनाही आपण याच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये जे काही पुढे निष्पन्न होईल त्या अनुषंगाने पुढील ताब्यात घेतो का हा मैला मलैया मेहता नाशिकमध्ये काय कुठून काय नाशिक थांबवली सदर पावलं क्राईम लाईन च्या अंतर्गत तपास चालू होता त्यामध्ये मुख्य आरोपी हा म्हणजे मनैया मेहता या साधी ठाण्यामधून ताब्यात घेतलेला आहे तो मुख्य आरोपी यामध्ये घडणी आणि विशेष कृतीधर यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सगळं स्टाफ आहे आणि त्यामध्ये ताब्यात घेतलाय आणि सदर आरोपीची आई आणि आई एकदा चौकशी कामी नाशिकवाल्यांनी आपली टीम केलेली होती तर आणि टीमनी ताब्यात घेतलेले आहे ता स्थानिक पोलिसांच्या या मदतीने यामध्ये चौकशी चौकशी कारखान्यांचा रोल अजून क्लिअर झालेला नाही पण मुख्य आरोपी मला हे मिळतो हाय त्याला आम्ही आज स्पोर्ट आहे ना हा टेक्निकल विषय हा अत्यंत टेक्निकल विषय त्या कारखान्यात जे काही केमिकल होते ते सगळे हायग्रेड ची केमिकल आहे कशा पद्धतीने झाला हा तो आहे हा तपाशनंतर करेल आपण या टेक्निकल हेल्प आपण आपण घेतलेली आहे शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत त्यांनी आपण आपण रुपये केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याचा अहवाल त्यानंतर उपाय त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम साठा करण्याबाबत जे दयोग आहे त्याचं त्यांनी काहीच पालन केलेलं नाही अगदी बरोबर आहे हा रुपये ना पुन्हा काल दाखल झालेला अरेस्ट केले का त्यांचं उत्तर पहिल्याच दिलं पुन्हा त्यांना काल रात्री दाखल झाला आहे जो तपास जो आहे अजूनही प्राथमिक अवस्थेत आपण कुठले केमिकल हँडल करत होते त्या केमिकलच्या स्टोरेजची त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे कशा पद्धतीने ती केली पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित सुरु केले जो होत्या की नाही सर्व शासनाच्या गाईडलाईन्स काय नियम काय हे सगळं आपण घेऊ त्याचा व्यवस्थित जो आहे तो सगळा जो आहे तपास अजून उद्या पूर्ण त्याला उद्या पुढे घेऊन उद्यापूर्ण करून द्यात सेक्शन वगैरे का वाढलेलं आहे नाही सगळ्यांनी आकाशाने स्वानंद मीडियात डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा